नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षकांसाठी एक मोठी अपडेट येताना आपल्याला दिसत आहे. राज्यातील 1.5 लाख शिक्षकांचा पगार थांबणार, वेतन अधीक्षकांचे शाळांना आदेश, कागदपत्र अपलोड करण्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंतची मुदत. सोलापूर जिल्ह्यातील 10,000 कर्मचाऱ्यांसह राज्यभरातील 1.5 लाख शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अजूनही अपलोड झालेली नाहीत. मुदतीत कागदपत्रे अपलोड न करणाऱ्या पुढील महिन्याचा पगार थांबवला जाणार असून तसे आदेश वेतन अधीक्षकांनी काढले आहेत. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ आयडीतील बोगसगिरी शोधण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने नोव्हेंबर 2012 ते ऑगस्ट 2025पर्यंत मान्यता मिळालेल्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदत दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील 10,000 कर्मचाऱ्यांसह राज्यभरातील 1.5 लाख शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अजूनही अपलोड झालेली नाहीत. मुदतीत कागदपत्रे अपलोड न करणाऱ्यांच्या पुढील महिन्याचा पगार थांबवला जाणार असून तसे आदेश वेतन अधीक्षकांनी काढले आहे. नागपूर जिल्ह्यात शिक्षणाधिकाऱ्यांची बनावट वैयक्तिक मान्यता घेऊन काही शिक्षकांनी बोगस शालार्थ ID प्राप्त करून शासनाचा कोट्यवधींचा पगार लाटल्याची बाब समोर आली. त्यानंतर राज्यभरात असा प्रकार झाल्याचा संशय व्यक्त करीत शालेय शिक्षण विभागाने सर्व शासकीय व खाजगी अनुदानित प्राथमिक व कनिष्ठ महाविद्यालयामधील सुमारे 4.5 लाख शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अपलोड करण्याचा आदेश काढले. सुरुवातीला 31 ऑगस्टपर्यंत मुदत दिली होती. ती मुदत आता 15 सप्टेंबरपर्यंत वाढवली आहे. त्यात प्रामुख्याने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेली वैयक्तिक मान्यता, संस्थेतील रुजू रिपोर्ट, नियुक्ती आदेश व उपसंचालकांचे शालार्थ आयडीचे आदेश जोडून ऑनलाईन अपलोड करावे लागणार आहे. अनेक शिक्षकांची संस्था किंवा शाळा बदलल्याने त्यांना आता संस्थेकडून कागदपत्रे मिळत नसल्याची ओरड आहे. त्यांच्यासमोरील अडचणी वाढल्या आहेत. सर्व खाजगी अनुदानित शाळा, सरकारी शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वैयक्तिक मान्यता, रुजू अहवाल, नियुक्ती आदेश, शालार्थ ID अशी सर्व कागदपत्रे शासनाला अपलोड करायची आहे. त्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली असून मुदतीत ज्यांची कागदपत्रे अपलोड होणार नाहीत त्यांचा पुढील पगार थांबवला जाणार असल्याचे आदेश सर्व मुख्याध्यापकांना दिले आहेत.
तर ही होती आजची महत्त्वाची अपडेट. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आणि उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट नक्की करा.